एका स्त्रीच्या मनात स्वप्ने असतील, जिद्द असेल आणि पाठीवर कुटुंबाचा विश्वास असेल तर ती स्त्री फक्त यशस्वी होत नाही, तर ती इतिहास घडवते. नमस्कार, मी ऋतुजा. महिला उद्योग सम्राज्ञी सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत. दर रविवारी संध्याकाळी सात वाजता Tushar Masale यूट्यूब चॅनलवरती या सिरीजचे एपिसोड्स येत असतात. हा आपला सातवा एपिसोड आहे या सिरीजचा, म्हणून Tushar Masale चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि इन्स्पिरेशनल स्टोरीज पाहायला विसरू नका. जिने स्वतःचं आयुष्य शून्यातून उभं केलं, हजारो शेतकऱ्यांचं जीवन बदललं, अशीच महिला म्हणजे उद्योजिका Manisha Dhatrk, Founder and Managing Director of Varun Agro Processing Food Limited.
मी Manisha dhatrk, वरुण ॲग्रोची संस्थापक. वरुण ॲग्रो ही दोन हजार दहामध्ये स्थापन केली. वरुण ॲग्रो ही भारतातली सगळ्यात मोठी टोमॅटो पेस्ट बनवणारी कंपनी आहे.
She is a first generation woman entrepreneur. Nashik जिल्ह्यात एका शेतकरी कुटुंबात यांचा जन्म झाला. नाशिक जिल्ह्यामध्ये टोमॅटो, द्राक्षाचे भरपूर उत्पादन व्हायचे, पण या उत्पादनाला भाव मिळत नव्हता. भाव न मिळाल्यामुळे रस्त्यावरती हे उत्पादन फेकण्यात येऊ लागले आणि शेतकऱ्यांचे नुकसान होऊ लागले. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगची पदवी घेतल्यानंतर त्यांनी कुटुंबाच्या शेतीतून येणाऱ्या अतिरिक्त टोमॅटो उत्पादनाचा त्यांनी उपयोग करायचा ठरवला आणि त्यातून त्यांनी टोमॅटो केचप निर्मितीचा छोटा व्यवसाय सुरू केला. घरगुती पातळीवर सुरू झालेला हा उद्योग पुढे त्यांच्या आयुष्याचा आधारस्तंभ बनला. तर दोन हजार दहा साली Manisha dhatrk यांनी Varun Agro Processing Food Private Limited या कंपनीची सुरुवात केली. पण ती सुरुवात इतकी सोपी नव्हती. बँकांकडून कर्ज मिळण्यासाठी एक वर्ष त्या वनवन फिरत होत्या. सीए नेमण्या इतकेही पैसे नव्हते. त्या स्वतः पाच वर्ष उद्योगातील सर्व प्रक्रिया त्यांनी समजून घेतल्या. भारतामध्ये अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये अनेक कंपन्या आघाडीवर आहेत आणि अशी स्वतःचा ठसा उमटवणारी कंपनी म्हणजे Varun Agro Processing Food Private Limited. Varun Agro उच्च दर्जाच्या फळांचा pulp, tomato paste and ketchup, chilli sauces, white and black vinegar, fruit jam इत्यादी उत्पादने उत्पादित केली जातात आणि मोठ्या प्रमाणावर भारतात तर पुरवली जातात, पण भारताबाहेरील अनेक देशांमध्ये निर्यात केली जातात. त्यांच्या चिकाटीमुळे कंपनीचे प्रोडक्ट्स हिंदुस्तान युनिलिव्हर कंपनीला पाठवण्यात आले आणि त्यांचा नमुना मंजूर झाला आणि आज त्या प्रसिद्ध हिंदुस्तान युनिलिव्हरच्या ॲथोराइज्ड विक्रेता आहेत. Manisha dhatrk यांची खरी ताकद त्यांच्या शेतकऱ्यांप्रती असलेल्या बांधिलकीत आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी वरुण ॲग्रोने दिंडोरी, निफाड तालुक्यामध्ये पाच हजार शेतकऱ्यांबरोबर पंधरा एकरांवर करार शेती म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केली. या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे कंपनी थेट शेतकऱ्यांकडून फळांची खरेदी करते. यामुळे शेतकऱ्याचे उत्पन्न वाढते, कारण मध्यस्थांची गरज नाहीशी होते.
या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये शेतकऱ्यांना ठिबक सिंचन, पीक फेरपालट, मिश्र शेती आणि पर्माकल्चर यासारख्या आधुनिक पद्धतींबद्दल प्रशिक्षण दिले जाते. पीक विमा, आधुनिक तंत्रज्ञान आणि सुरक्षतेची हमी शेतकऱ्यांना दिली जाते. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून त्यांना आर्थिक स्थैर्य देण्याचे यशस्वीपणे काम त्यांनी पार पाडले आहे. Manisha dhatrk यांची कंपनी आता फक्त टोमॅटो पेस्ट पुरती मर्यादित राहिली नाही, तर आंबा, द्राक्षे, पपई अशा विविध फळांचे पल्प्स ते आता जगभर निर्यात करतात. आणि नाशिकमध्ये असलेल्या प्रोडक्शन प्लांटची वार्षिक क्षमता अठ्ठेचाळीस हजार मॅट्रिक टन आहे. Manisha dhatrk यांना बेस्ट वुमन एंटरप्रेन्युअर म्हणून सन्मानित करण्यात आलं आहे. तसेच हिंदुस्तान युनिलिव्हरकडून बेस्ट सप्लायर म्हणूनही त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. वुमन ट्रान्सफॉर्मिंग इंडिया हा अवॉर्डही त्यांना भेटलेला आहे. जागतिक बाजारात म्हणजेच आशिया, युरोप, गल्फ, अमेरिका अशा अनेक देशांमध्ये यांचे प्रोडक्ट्स निर्यात होतात. यश हे कधी एका रात्रीत मिळत नाही. सातत्य, मेहनत आणि सत्यता यामुळे ते कायमस्वरूपी राहते. Manisha dhatrk केवळ उद्योजिका म्हणून नाही, तर एक प्रेरणादायी स्त्री म्हणून ओळखली जाते. त्या सांगतात की महिला फक्त स्वयंपाकघरापुरत्या मर्यादित नाही, तर त्या उद्योगही उभारू शकतात आणि समाजही बदलू शकतात. अशाच नवनवीन इन्स्पिरेशनल स्टोरीजसाठी Tushar मसालेला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.